देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2036 मध्ये देशात ऑलिम्पिक स्पर्धा घेण्यासोबतच देशातील खेळाडूंनी सर्वाधिक पदक जिंकण्याचे स्वप्न बघितले आहे. त्या स्वप्नांची पूर्तता करण्यात महाराष्ट्र सरकार कुठेही कमी पडणार नाही, अशी ग्वाही देत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बल्लारपूर येथील क्रीडा संकुलमध्ये आयोजित राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेचे थाटात उद्घाटन केले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्याला द्रोणाचार्य अर्जुन व पद्मश्री पुरस्कार प्राप्त बहादूर सिंग चव्हाण, ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेती हिमा दास, राष्ट्रीय खेळाडू ललिता बाबर, मालविका बनसोड आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त विकासाचा 11 सूत्री कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून यात क्रीडा क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. याच धर्तीवर राज्य शासनानेही खेळाला प्रथम प्राधान्य दिले आहे. याचाच एक भाग म्हणून भविष्यातील ऑलिम्पिक स्पर्धेत खेळाडूंना प्रेरणा मिळावी यासाठी राज्य शासनाने खेळाडूंच्या पुरस्कारांच्या रकमेत 10 पटीने वाढ केली आहे, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. खेलो इंडिया फिट इंडिया उपक्रमाच्या माध्यमातून खेळाडूंना प्रेरणा देण्याचे कार्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करत आहेत, असे सांगून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की 2036 मध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा भारतात भरवण्यासाठी प्रधानमंत्री मोदी यांचा पाठपुरावा सुरू आहे. राष्ट्रीय स्पर्धेचे आयोजन हे एका प्रकारे आव्हानात्मक कार्य असून चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कामगिरी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडत असल्याचा उल्लेख त्यांनी केला. चंद्रपूरचे नाव देशभरात अभिमानाने घेतले जाईल असे या क्रीडा स्पर्धेचे आयोजन असल्याचे ते म्हणाले. राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन जाहीर झाल्याची घोषणा तसेच मिशन ऑलिम्पिकची घोषणा यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी केली.
राष्ट्रीय स्तरावरचा शालेय मैदानी क्रीडा महोत्सव देखील अतिशय यशस्वी होईल आणि परिपूर्ण होईल आणि आज चंद्रपूरचं नाव देशभरामध्ये लोक अभिमानाने घेतल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा हा कार्यक्रम यशस्वी होईल अशी खात्री मी आपल्याला आणि शुभेच्छा देतो. आणि म्हणून 31 दिसंबर तक चलने वाले इस कंपटीशन के लिए देश भर से आए हुए सभी खिलाड़ियों का मैं फिर एक बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री के नाते तहे दिल से स्वागत करता हूं, बहुत बहुत अभिनंदन करता हूं, शुभकामनाएं देता हूं.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.